Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
मला मनापासून आनंद वाटला आणि मी त्यांना सांगितलं की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये या कार्यक्रमाला येणार आहे. तर म्हणजे मला वेळ नव्हता, जमतही नव्हतं. कालच निवडणुका सुरू झाल्या. आता आमची आज एका व्यासपीठावर आहे, उद्या माहित नाही आमचं काय होतं. उद्या आम्ही कोण कोणाकडे असू हे काही सांगता येणार नाही. बावीस साहेब, यश आणि अपयश हे माणसाच्या जीवनामध्ये येत असतं, त्याचा फार विचार करायचा नसतो. राजकारण फार दिवस टिकत नाही. राजकारण 5 वर्षासाठी असतं. 5 वर्षानंतर पुन्हा माणसं बदलतात, पक्ष बदलतात, विचार बदलतात, परिस्थिती बदलते, अनेक गोष्टी बदलत असतात आणि बदल हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आपण ऍक्सेप्ट करायला शिकलं पाहिजे की बदलानेच या जगामध्ये अनेक गोष्टी घडत असतात. त्यामुळे आपण बदल अपेक्षित केला पाहिजे. परंतु चांगली गोष्ट जर आपण या ठिकाणी आयुष्यात करत असू, आपल्या मनाला समाधान मिळालं पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत your mind should be satisfied. आणि तुम्ही अशाच प्रकारे दिलखुलासपणे सर्व पक्षाच्या लोकांना एकत्रित बोलत चला. असू द्या तुम्ही कुठल्याही पक्षामध्ये, आम्हाला काही हे नाही, आम्ही वर एकत्रच आहोत, खाली जाऊन नसतो कोणी. हा, त्यामुळे आमचं काही ऑब्जेक्शन नाही त्या संदर्भामध्ये. पण तुम्ही एक गोष्ट चांगली आहे की तुमच्या प्रत्येक कुटुंबाशी स्नेह आहे, प्रत्येक कुटुंबाबरोबर तुमची मैत्री आहे.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.